मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
आज भारतीय जनता पार्टी ही माझ्या रक्तारक्तात भिनलेली. मी आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता म्हणून मी काम करत आलो आणि जिथे जिथे पक्षासाठी मला आदेश आला तिथे तिथे मी पक्षाच्यासाठी काम करत आलो. कोरोनासारख्या काळामध्ये आम्ही प्रभागामध्ये असं कुठलंच काम नाही की ज्या ठिकाणी आम्ही कमी पडलो, परंतु हे कार्य करत असताना ज्यावेळेस प्रत्यक्ष आमची वेळ आली त्यावेळेस युती करून आमच्या तोंडाला पानं पुसण्यात आली. आज मला दुःख होतंय की आज निष्ठावंत आणि एक कार्यक्षम अशा कार्यकर्त्यांवरती जो काही अन्याय होतोय त्यासाठी मी निश्चितच आज नाराज आहे. परंतु माझ्या पक्षश्रेष्ठींनी या गोष्टीची दखल घेऊन पुढे सेनेच्या बाबतीत सावध राहून आणि बाकीच्या कार्यकर्त्यांनाही सांगतो मी सावध राहूनच आपण आपली कामं करावी. मी माझी कामं सेवे समाजसेवेची सोडणार नाही आणि मी माझ त्याच्या पाठीमागे कुठलंही लेबल नसेल, मी माझं माझं काम चालू ठेवेल.
भाजपमधनं तुम्ही काम करत आहे, कारण तुम्ही बोलले की समाजसेवेचं काम सुरू ठेवलं, भाजपवरती नाराजगी आहे का?
नाही, नाराजी असं नाही आहे. शेवटी बघा, माझ्या पक्षश्रेष्ठींनी हे सगळं काही ठरवलेलं आहे. तर मी काम करून फक्त मला एवढं जर मला उमेदवारी जी पाहिजे होती माझ्या आज वॉर्डासाठी मला जे सक्षम उतरून मला जे मला काम करायचं होतं एक पदावरती जाऊन, त्याच तेवढीच एक माझी इच्छा होती. बाकी माझ्यासाठी काही वेगळं इंटेन्शन नव्हतं त्याच्या मागे.
पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका हीच असेल, मी कार्य करत राहील, माझ्या पक्षश्रेष्ठींकडून मला जे काही आदेश भेटतील ते मी करत राहील, परंतु एक मनामध्ये नाराजी असते, फक्त ती व्यक्त करण्यासाठी मी तुम्हाला बोललेलो आहे.
च्या भावना अत्यंत, आजचा दिवस आमच्यासाठी अत्यंत अत्यंत काळा दिवस म्हटलं तर चालेल. आम्हाला जशी बातमी कळली, आता मी नवीन कल्याण मंडळाचा जनरल सेक्रेटरी आणि अकरा वर्षे सतत स्वतः ऑफिस टाकून आम्ही जनतेची कामं करत आहोत. आणि कल्याण वेस्टमध्ये अकरा वर्षापूर्वी इतकं वातावरण नव्हतं बीजेपीचं, परंतु आम्ही आमचे कार्यकर्ते, माझी सर्व टीम आज कल्याणमध्ये सर्व टीम आमची नंबर वनच आहे आणि आम्ही नंबर वन काम करून जे आर एस एसची काही संघटना असेल, बजरंग देव सेवा संघटना असेल, इतर काही धर्म संघटना, धर्मजागरूक संघटना असेल, या सगळ्यांना आताशी धरून आम्ही हे सर्व कार्य करत आहोत. आणि जिथे जिथे मिळेल तिथे आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, जनता पार्टीचंच नाव घेतो. आम्ही जनता पार्टीचे स्वयंसेवक आता पदाधिकारी आहोत ना, हे कार्यकर्ते आहोत. आणि त्याच्यानंतर दहा वर्षापूर्वीपासून आज परिस्थिती इतकी चांगली आहे की आज सेनेचे नगरसेवक जरी असले तरी आमच्या भारतीय जनता पार्टी आम्ही खूप कमी लोक असे आहेत की ही आता उभी होती माझी मिसेस, सव्वा दीडशे मतांनी पडली, ते वार्ड नंबर अठरामध्ये थोड्या ते नगरसेवक झाले. तसेच अजून दोन वैशाली पाटील आहेत, ती सुद्धा नगरसेवक होती, त्यांचा पत्ता कट केला. आणि बऱ्याच ठिकाणी असं प्र गोदरेज हिलमध्ये होतं, तिथे आमच्या एकशे तीस मतांनी सीट पडली. तर ह्या वेळेला त्याच्यामध्ये दहा पटीने आता लोकसंख्या वाढलेली आहे आणि उत्तर भारतीय लोक असतील, जसे आमचे सतीश त्रिपाठी उत्तर भारतीय मोर्चाचे अध्यक्ष आहेत, ह्या लोकांनी अतिशय आमची चांगली जवळीक हे केलेलं, आम्ही संघटनात्मक बांधणी केलेली आहे. मला वाटत नाही की आमचे कमीत कमी एकशे अडतीस नगरसेवकामधून बावीस नगरसेवक तरी पक्का येणार होते. परंतु देवेंद्र फडणवीस यांना मी विनंती करतो की याचा विचार महायुती केल्यामुळे आमचे सगळ्यांचे पत्ते कट केले, पॅनलचे पॅनल त्यांना देऊन टाकले. हा अतिशय आमच्यावर अन्याय केलेला आहे, खूप अन्याय केलेला आहे. सर्व कार्यकर्ते आमचे कालपासून आमच्याकडे असंख्य लोक आमच्याकडे रडतायत, भावना व्यक्त करतात, कोणातून शब्द निघत नाही तोंडातून.
आता तुमची बैठक होती, आता बैठक होती, काय नेमकी आतमध्ये घोषणाबाजी होती, काय नाराजगी तुम्ही व्यक्त केली?
हा आमच्यावर झालेला अतिशय मोठा अन्याय. आतमध्ये घोषणा हेच होती की आम्हाला महायुती नको आहे. महायुती जर करायचीच असेल तर शेअर अर्धा रेशो अर्धा अर्धा करा, कारण पक्षाची ताकद अत्यंत वाढलेली आहे. तर कृपया मी पुन्हा एकदा पक्ष नेतृत्वाला, आमचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत रवींद्रजी चव्हाण साहेब, कपिल पाटील साहेब, नरेंद्र पवार साहेब, आमचे प्रमुख लाडके महाराष्ट्राचे लाडके नेते जे देवेंद्रजी फडणवीस आहे, मी तुमच्या मीडियाद्वारे त्यांना मेसेज देतो की खरं खरंच भारतीय जनता पार्टीचा आम्हाला पुढच्या वेळेला काय इतकं नुकसान होणार आहे की एकही कार्यकर्ता इथं उभा राहणार नंतर तरी कार्यकर्त्यांची जाण म्हणून आम्ही कार्यकर्त्यांच्या वतीने भावना आम्ही जाणतो.
आता तुम्हाला काय तुम्हाला काय सूचना दिल्या, तुम्हाला काय सूचना दिल्या आता?
सूचना हेच द्यायची की आमचा योग्य न्याय द्यावा.
तुम्हाला काय सूचना आहे?
त्यांनी सूचना दिल्या की आम्ही हे करू ते करू, कुठे ना कुठे कुठे मार्गस्थ लावू, पण आम्ही अकरा वर्षात आम्हाला एक एससीओ सुद्धा मिळालेला नाही. आमच्याकडे सव्वीस सत्तावीस नावं आहेत, आम्हाला एक एससीओ सुद्धा देता आली नाही. आज आमची सत्ता आहे, सत्ता असताना आमची अशी परिस्थिती आहे, याच्यानंतर पुढे काय होईल?
आता काय नेमकं आता तुम्ही अ, पुढे पुढचं पाऊल असेल?
पुढचं नेमकं आम्हाला भारतीय जनता पार्टीचा आम्हाला काय सोडायचं नाही आहे. आम्हाला भारतीय जनता पक्षाचं काम करायचं आहे, कारण आमचं विधानच आहे प्रथम राष्ट्र आणि नंतर मग आपलं स्वतः. त्याच्यामुळे आम्हाला ते काम करायचं, आम्ही करत राहू काम. घोषणाबाजी हे सांगत होते की महायुती नको व्हायला, महायुती झाली तर रेशो समान असला पाहिजे.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.